आधार, आश्रय हा परमात्मा पंढरीनाथच आहे. म्हणून सगळ्या देवी देवतांनी भगवंतालाच आधार म्हणून धरलेला आहे. आता सर्व देवी देवतांनी भगवंताला आधार म्हणून का धरलं, कसं धरलेलं आहे याचा विचार करून पुढचं चरण पाहून आपल्याला वेळेत थांबायचंय. पण तत्पूर्वी एकदा भगवंताचं भजन करा. विठोबा अवघियांचा ठाव. तुकोबाराय सांगतात, सगळ्या देवी देवतांना आश्रय देणारा परमात्मा पंढरीनाथ आहे. सगळ्यांचा आधार आश्रय तोच आहे. म्हणून तुम्ही पहा, ज्या ज्या वेळेला या पृथ्वीवरती अधर्म वाढतो तेव्हा भगवंताने अवतार घ्यावा म्हणून सगळ्या देवी देवता कोणाची प्रार्थना करतात? भगवान विष्णूची प्रार्थना करतात. क्षीरसागराच्या काठावरती जाऊन सगळ्या देवी देवता आपल्यावरती संकट आल्यानंतर भगवंताची प्रार्थना करतात. रावणाने सगळ्या देवी देवतांना बंदीखान्यामध्ये टाकलं तेव्हा सगळ्या देवी देवतांना सोडवण्यासाठी कोण आलं? भगवान विष्णू परमात्मा रामचंद्र प्रभूंच्या रूपाने अवतीर्ण झाले. भगवान सगळ्या देवता भगवान अवताराला आले की अंतरिक्षामधून पुष्पवृष्टी करतात, भगवंताची स्तुती करतात. सर्व देवी देवता भगवंतालाच आधार म्हणून पाहतात. त्याचं कारण आहे की भगवान सगळ्या देवी देवतांचा सांभाळ करणारे आहे, श्रेष्ठ आहे. बळिया माझा पंढरीराज, जो या देवांचा देव, तो सगळ्या देवांचा देव असल्यामुळे सगळ्या देवी देवता त्याच्या आश्रयाने राहतात. भगवान श्रीकृष्ण परमात्मा द्वारकेमध्ये राज्य करतायत आणि भगवंताच्या दर्शनाला अनेक देवी देवता येत आहेत. पण भगवंताच्या अष्टनायिकांपैकी दोन नायिका, एकीचं नाव आहे कालिंदी आणि दुसरीचं नाव आहे जांबुवती. जांबुवती ही जांबुवंत महाराजांची मुलगी आहे आणि कालिंदी सूर्याची मुलगी आहे. दोघी वरती गवाक्षामध्ये उभ्या आहेत आणि वरून सगळं पाहत आहेत. कालिंदीला सगळ्या देवतांचा परिचय आहे आणि जांबुवतीला मात्र देवी देवतांचा परिचय नाही. जांबुवती रानामध्ये वाढलेली आहे, तिला देवता कोण माहित नाही. तिने कालिंदीला विचारलं, का गं, आपल्या स्वामींच्या दर्शनासाठी हे सगळे रोज येतात, हे कोण आहेत, यांचा थोडासा परिचय मला सांग. कालिंदीने सांगायला सुरुवात केली की आपले मालक उठण्याच्या अगोदर सगळे दारावरती जे गर्दी करतात ते सामान्य नाहीत, मोठमोठ्या देवता आहेत. पहिले चार तोंड असलेले सफेद दाढी असलेले ब्रह्मदेव आहेत, त्यांच्या पाठीमागे दंडवत घालून असलेला इंद्र आहे, त्याच्या पाठीमागे उभा असलेला वरुण आहे, त्याच्या पाठीमागे उभा असलेला यम आहे. सगळ्या देवता भगवंताच्या दर्शनासाठी येतात. आपण नेहमी म्हणतो, वाळवंटापासून पर्यंत सुरवरांचे वांदे उभे जोडून हात. वाळवंटापासून भगवंताच्या महाद्वारापर्यंत सगळे सुरवर म्हणजे सगळ्या श्रेष्ठ श्रेष्ठ देवता भगवंताच्या दर्शनासाठी येतात. इंद्र चंद्र महेंद्र यातेची पूजिती, याचच पूजन करतात. म्हणजे सगळ्या देवतांचा हा आधार आहे. तुकोबाराय सांगतात, तुम्ही जो संसार धरलेला आहे तो संसार तुम्हाला किती आधार देणार आहे? संसारात आपल्याला कुठपर्यंत आधार दिला जातो? जोपर्यंत आपल्यापासून काही फायदा आहे तोपर्यंत. आपल्यापासून फायदा एकदा का संपला की आपल्याला दिलेला आधार काढून घेतला जातो. म्हणून तुम्ही ज्या संसाराला आधार म्हणून पाहताय तो संसार आधार होऊ शकत नाही. संसाराचा आधार आपल्याला केवळ आपल्या गरजेपुरता आहे. आपली उपयोगिता संपली की आपल्याला कोणी जवळ करत नाही. त्या तक्षकाला इंद्राने आधार दिला होता. जन्मेजयाने जेव्हा सर्पसत्र सुरू केलं, आपल्या वडिलांचा मृत्यू तक्षकाच्या दंशाने झाला. हे जन्मेजयाच्या लक्षात आल्यानंतर सर्पसत्र सुरू केलं आणि सर्पांच्या आहुती देणं चालू आहे, पण तक्षकाची आहुती पडत नाही.
जन्मेजयाने सगळ्या ब्राह्मणांना विचारलं की तक्षकाची आहुती का पडत नाही? ब्राह्मणांनी सांगितलं तो तक्षक इंद्राच्या आधाराला आश्रयाला गेलाय. जन्मेजयाने सांगितलं मग एक काम करा, इंद्रा सकट तक्षकाची आहुती द्या. आणि इंद्रा सकट आहुती द्या म्हटल्यानंतर इंद्राची आहुती द्यायला सुरुवात झाली आणि इंद्राचं आसन डळमळ करू लागलं. बाकीच्यांनी विचारलं, महाराज तुम्ही ज्याला जवळ घेतलंय त्याच्यामुळंच आपलं आसन डळमळीत होतंय, त्याच्यामुळे ज्याला आधार दिलाय त्याचा आधार काढून घ्या. इंद्राने तक्षकाला सांगितलं, तुला घेतल्यामुळे ही पंचायत माझ्यावरती आली, त्याच्यामुळे तुझं तू बघ. जोपर्यंत आपल्यावरती संकट येत नाही तोपर्यंत आपण दुसऱ्याला आधार देतो. परमात्मा पंढरीनाथ तसा नाही, त्याचा आधार म्हणून आपण जर स्वीकारला तर तो कोणाचाही आधार काढून घेत नाही. त्याच्या सत्तेने सगळ्या चराचराला आधार प्राप्त होतोय. म्हणून तुकोबाराय सांगतात, मी तुम्हाला ज्याला धरायला सांगतोय तो सगळ्यांचा आधार आहे, म्हणजे सगळ्यांचं मूळ आहे. मूळ धरलं पाहिजे, बीज धरलं पाहिजे, सार धरलं पाहिजे. आपल्याला झाड हिरवगार व्हावं वाटत असेल तर आपण पाणी कुठं घालतो? झाडाच्या मुळाला घालतो. सिंचन करिता मूळ वृक्ष बोलावे सकळ, नको पृथकाचे भरी पडो एक मूळ धरी. मूळ धरलं पाहिजे. जसं आपण नको तिकडं फिरत राहिलो आणि परमात्मा पंढरीनाथाला जर आपण धरलं नाही तर आपण जे जे काही धरलेलं आहे ते सगळं आसार आहे, तृणतुल्य आहे, ते सगळं दोष उत्पन्न करणार आहे. आळंदीची पंढरीची वारी करत नाही, दुसऱ्याच वाऱ्या करतोय, त्या दुसऱ्या वाऱ्या त्याला तारणार नाही. एकादशी सोमवार करत नाही, बाकीचीच व्रत करतोय. म्हणजे मूळ सोडून बाकीच आपण.
जनरेटर पाठीमागे आहे काय?
तुका म्हणे न करी सोस, भेदे दोष उकराटे. परमात्मा पंढरीनाथापासून सगळ्यांना.
जर आपण वेगळं समजू लागलो तर व्यापक असलेल्या भगवंतामध्ये भेद पाहण्यासारखं होईल. म्हणून त्याच्यापासून कोणीच वेगळं नाही. त्याची भक्ती केली की आपोआप सगळ्याची भक्ती होते. म्हणून मुख्य परमात्मा पंढरीनाथाचंच भजन आपल्याकडून घडलं पाहिजे. त्याला सोडून आपण जर त्याच्यापासून बाकीच्यांना वेगळं मानू लागलो तर भेद उत्पन्न होईल. आणि परमात्मा पंढरीनाथ हा भेद नष्ट करणारी देवता आहे. भगवंताच्या रूपाने अनेक गोष्टींचा भेद नष्ट झाला. या अगोदर भक्ती संप्रदायांमध्ये असलेले जे भेद आहेत ते परमात्मा पंढरीनाथाच्या विग्रहाने नष्ट झाले. हरी आणि हर यांच्यामध्ये असलेला भेद परमात्मा पंढरीनाथाच्या रूपाने नष्ट झाला. सगुण की निर्गुण हा असलेला भेद परमात्मा पंढरीनाथाच्या रूपाने नष्ट झाला. अनेक संतांमध्ये पाहिला जाणारा भेद परमात्मा पंढरीनाथाने सगळ्याच संतांना आपल्यावरती धारण केलं आणि संतान संतांमधला भेद नष्ट झाला. अनेक क्षेत्रांमधून घडणारा भेद भगवंताच्या रूपाने क्षेत्रांचा भेद नष्ट झाला. अनेक तीर्थांविषयी असलेला भेद भगवंताच्या रूपाने तीर्थांविषयीचा भेद नष्ट झाला. मंत्रावरून असलेला भेद परमात्मा पंढरीनाथाच्या रूपाने मंत्रांचाही भेद नष्ट झाला. म्हणजे सगळ्या भेदांना नष्ट करणारी अशी भेदातीत असलेली देवता परमात्मा पंढरीनाथ आहे, मूळ आहे. त्यालाच आपण धरलं पाहिजे. त्याला सोडून बाकीच्यांचीच उपासना आपण जर करू लागलो तर ती मुळाची उपासना नाही, ती पानांची उपासना आहे, फांद्यांची उपासना आहे. त्याने मूळ संतुष्ट होणार नाही. तुकोबाराय सांगतात, त्याला सोडून बाकीची उपासना करण्याचा सोस तुम्ही का धरता? तुका म्हणे नकरी सोस भेदे दोष उफराटे. म्हणून आपण गळ्यामध्ये तुळशीची माळच घातली पाहिजे, कपाळाला ऊर्ध्वपुंड धारण केला पाहिजे, एकादशी सोमवार व्रत भगवंताच्या आज्ञेचं पालन केलं पाहिजे. अशी ज्ञानाधिष्ठित एकनिष्ठता तुकोबाराय आपल्याला सांगतात. परमात्मा पंढरीनाथाला आपण धरलं तर संसार सोडण्याची आवश्यकता नाही, संसार आपोआप सुटून जाईल. संसार सोडण्याचा पदार्थ नाही, सुटण्याचा पदार्थ आहे. भगवंताला धरलं, हरी आला हाता मग कैची भयचिंता. भगवंताला फक्त आपण धरावं. भगवान धरला की अनादी काळाचा आणि कितीही संबंधाने सोडण्यासाठी जटिल असलेला संसार सुद्धा सुटू शकतो. म्हणून तुकोबाराय आपल्याला भगवंताला धरण्यासाठी सांगतात, त्याचंच चिंतन आपल्याकडून धरलं जावं अशी परमात्मा पंढरीनाथाच्या चरणी प्रार्थना करू. समस्त ग्रामस्थ पारगाव सर्व ग्रामस्थांचे, परिसरातील सर्व भाविक भक्त वारकरी मंडळींचे आभार मानू आणि या ठिकाणी वाणीला पूर्ण विराम देऊ. किंबहुना तुमचे केले धर्म कीर्तन हे सिद्धी केले, येथ माझे उरले पायी कपण ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली.
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. तुकाराम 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 तुकाराम. हे तुकाराम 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 तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम.
विठ्ठल जय जय
विठ्ठल जय जय विठ्ठल
विठ्ठल जय जय
जय विठ्ठल जय
जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय.